नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीच्या भाजीची एक नवीन रेसिपी दाखवणार आहेत. यामध्ये आपण मलाईचाही वापर करणार आहेत, पण ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. रेसिपी कशी वाटली ही कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला मोठे 4 टोमॅटो घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बारीक 2 कांदे हे चिरून घ्यायचे आहेत आणि लसूण आणि आलं घ्यायचं आहे. टोमॅटो, आलं, लसूण हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण आता फोडणीला घालून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला जिरं आणि हिंगाची फोडणी करून घ्यायची आहेत. यामध्ये आपण मेथी घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित हलवून घेणार आहोत. मेथी ही आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहेत. 4 ते 5 मिनिटं आपल्याला मेथी शिजण्यासाठी लागतात. हवं तर मेथी तुम्ही ही बारीक चिरूनही घेऊ शकता किंवा अशीही घेऊ शकतात. आपली मेथी शिजून तयार झाली आहे. आता आपण ती काढून घेतली आहे. त्याच कढईमध्ये आपण 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. जिरा हिंगाची फोडणी करून घेत आहोत आणि यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा हा आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतवायचा आहे. कांदा तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढी भाजी ही तुमची खायला टेस्टी लागेल. यामध्ये आपण तेजपान आणि दालचिनीही घालून घेणार आहोत. तेजपानचा फ्लेवर आणि दालचिनीचा फ्लेवर भाजीला छान येतो, त्यामुळे तुम्ही हे अवश्य घाला. यानंतर आपण यामध्ये वाटून घेतलेलं टोमॅटोची पेस्ट घालून घेणार आहोत. टोमॅटोची पेस्ट घालून आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही हवं तर थोडंसं पाणीही घालू शकता, जेणेकरून हे मसाला जळता कामा नये. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी तुम्ही थोडंसं मीठ घालून घ्या, त्यामुळे तुमचा टोमॅटो हा लवकर शिजला जाईल आणि झाकण ठेवून 5 मिनिटात ही आपला मसाला शिजला जातो. त्यानंतर या ठिकाणी मी वटाणा घेतलेला आहे, तो आपण थोडासा बॉईल करून घेणार आहोत, जेणेकरून भाजी वटाणा हा कच्चा लागणार नाहीत. आपला कांदा टोमॅटोही छान परतला गेला आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे.
आता आपण यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहोत. त्याआधी आपण यामध्ये वाटाणा घातला आहे आणि तो व्यवस्थित परतवून घेणार आहेत. वाटाणा हा बॉईल केलेला असल्याने त्याला शिजण्याची गरज नाही, त्यामुळे लगेचच तुम्ही यामध्ये सुके मसाले घालून घेऊ शकता. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण किचन किंग मसाला वापरणार आहोत. किचन किंग मसाला आणि पनीर मसाला यामध्ये मी अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातली आहेत. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. किचन किंग मसाल्याने भाजीला टेस्ट ही वेगळीच येते आणि भाजी खायला खूप टेस्टी लागते. यामध्ये मी अर्धी वाटी मलाई घेतली आहे. ही मी मिक्सरला थोडीशी फिरवून घेणार आहे. त्याआधी आपण यामध्ये मेथी घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपली मेथी मिक्स करून झालेली आहे. आता आपण यामध्ये मलाई घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही ही भाजी अशीच ठेवू शकता. एक वाटी मलाई घालून अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी ठेवली तरीही चालेल. आणि तुम्हाला जर थोडीशी भाजी पातळ हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूध घाला आणि थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. पण यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी घाला, गार पाणी घालू नका. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि यावर मी थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीचा स्वादही भाजीला छान येतो. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही नान तसेच तंदुरी रोटी किंवा चपाती सोबत खाऊ शकता. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. तसेच दरवेळेसची मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर कधी तुम्ही अशा प्रकारे ही मेथीची भाजी बनवू शकता. आणि ही भाजी आपण टिफिनलाही देऊ शकतो, मुलं आवडीने खातील. अगदी पनीरच्या भाजीसारखी ह्या भाजीची टेस्ट येते. मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. आता आपण यावर तडका घालून घेणार आहोत. यामध्ये आपण लसणाचा तडका देणार आहोत, त्यामुळे भाजीचा स्वाद हा अप्रतिम होतो.
यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतला आहे आणि त्यामध्ये मी लसूण घातला आहे आणि थोडंसं लाल तिखट रंग यावा यासाठी घातलेला आहे आणि ते आपण मस्त असं भाजीवर घालून घेत आहोत. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. खायला तर अप्रतिम लागते, सगळेजण आवडीने खातील ही माझी खात्री आहे. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी अगदी सोप्या आणि साध्या अशा बघायला मिळतील.